मंडळी, या आठवड्यात मराठी चित्रपटांमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळते. एकच आठवड्यात तीन मराठी चित्रपट बॉक्स ऑफिसवर रिलीज झालेत. याच्यामध्ये दशावतार, आरपार आणि बिन लग्नाची गोष्ट अशा तीन चित्रपटांचा समावेश आहे. यामध्ये ललित प्रभाकर आणि हृता दुर्गुळे यांची प्रमुख भूमिका असलेला आरपार हा सिनेमा बारा सप्टेंबर रोजी प्रदर्शित झाला. या सिनेमाला प्रेक्षकांकडून चांगली पसंती मिळते. आरपार या चित्रपटात ललित प्रभाकरने प्रमुख भूमिका साकारली असून यासोबतच तो या सिनेमाचा निर्माता सुद्धा आहे. अशातच आता ललितसाठी एका मराठी अभिनेत्रीने खास पोस्ट शेअर केली आहे. ही अभिनेत्री म्हणजे प्रसिद्ध निर्माती मधुगंधा कुलकर्णी. यावेळी अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर आरपार या सिनेमाचं पोस्टर शेअर करून लिहिलंय, ललितचा पिक्चर आला म्हणून बघितला. वेडसर प्रेम बघण्याची मजा औरच असते. गौरव पत्कीचा हा पहिलाच प्रयत्न खूपच कौतुकास्पद आहे. टेक्निकली सगळं परफेक्ट आहे. माधव अभ्यंकर सर, सुहिता थत्ते, स्नेहल वसईकर, पाहुणे कलाकार म्हणून सुहास शिरसाट, सगळेच कलाकार उत्तमच. सगळ्यात कमाल वाटली ती म्हणजे आमच्या भाबड्या ललिताची. ललितबद्दल बोलताना ती म्हणाली, जुळून येते रेशीमगाठीला आमची राखी बांधली गेली हातावर. तेव्हापासून मी त्याला माणूस म्हणून आणि नट म्हणून नेटानं आणि निष्ठेने काम करताना पाहिलं आहे. किती ग्रो झालाय आपला भाबड्या, काय रेंज. ची व ची सौका या माझी निर्मिती असलेल्या चित्रपटातून तू पदार्पण केलंस, ते आता आरपारमध्ये निर्माता म्हणून आलास. किती मोठी झेप, किती मेहनत, किती समर्पक. देखणं रुपडं तसं आहेच, पण अभिनयाला लाजवाब. आरपारमध्ये खिळवून ठेवलंय पठ्ठ्यानं. ललित, तुझं खूप कौतुक आणि अभिमान आणि प्रेम. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुझं स्वागत निर्माता म्हणून. Welcome to the club. Hruta उत्तम अभिनेत्री आहेच आणि या चित्रपटाची दोघांची केमिस्ट्री लाजवाब. थोडा पक्षपात आहेच, भावाचा सिनेमा आहे, आवश्यक बघा. लव्ह स्टोरीज कायम वर्क होतात. आरपार वेडणारी ही आजच्या तरुणाची सुंदर फिल्म. ललित शुभेच्छा वाढदिवसाच्या आणि चित्रपटासाठीही, अशी मधुगंधाने ललितसाठी ही पोस्ट लिहिली आहे. आता थोडा पक्षपात आहेच असं अभिनेत्रीने का लिहिलंय असा प्रश्न चाहते उपस्थित करताना दिसतात. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.